प्रफुल्ल भाऊ, जामनेर तालुक्यात सद्य परिस्थिती जी राजकीय परिस्थिती आहे त्यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
सत्य परिस्थिती म्हणजे आमचे तालुक्याचे लोकप्रिय नेते संजयदादा गरुड हे भारतीय जनता पार्टीत प्रवेश करीत आहे असं माझ्या ऐकण्यात आहे. मी तर आज माझा वाढदिवस आहे, मी सर्वप्रथम प्रजासत्ताक दिनाच्या सर्व जनतेला शुभेच्छा देतो. आणि प्रतिक्रियापेक्षा आधीच तालुका हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे आणि गिरीश महाजन यांचं पूर्ण तालुक्यात वलय आहे आणि त्या वलयामध्ये संजय गरुड सारखे महान व्यक्ती हे पण मिक्स झाले म्हणजे तालुक्यात आता भारतीय जनता पार्टीसाठी शिवाय पर्यायच नाही असं चित्र निर्माण झालंय. परंतु हे फक्त चित्र आहे, वस्तुस्थिती वेगळीच राहील. कारण मी ऐकलं आता भाषणामध्ये संजय दादा यांनी सांगितलं की बुवा माझ्यावर केस झाली तर कोणी आलं नाही, कार्यकर्ते आले नाही. परंतु मी सांगू इच्छितो दादांना, दादा मी पण तुमचा कार्यकर्ता होतो, माझ्यावर रेड पडल्या, खंडणीचे गुन्हे दाखल झाले, तेव्हा माझ्यासाठी तुम्ही आले नाही. तर हे परमेश्वराचं ऋण आहे, जसं कराल तसं भराल. तर हे मनाची जी आपली आग आहे, परंतु चांगलं आहे. माझ्या संजय दादा यांना फार फार शुभेच्छा आहे, कारण ते आमचे नेते राहिलेले आणि त्यांचं भविष्य जर कुठे उज्ज्वल होत असेल आणि भारतीय जनता पार्टीचंही काही भलं होत असेल तर माझ्या त्यांना शुभेच्छाच आहे.
एकंदरीत याचा तालुक्याच्या राजकारणावर काय परिणाम होणार आहे, पॉझिटिव्ह निगेटिव्ह?
इथं जनता आहे, कारण आता मी एक कार्यकर्ता पौरला गाव बचाव पॅनल उभं केलं होतं. कोणी म्हणतं बा यांची गिरीश महाजन यांच्याशी बोलणी झाली, हे मॅनेज झाले, परंतु मी कोणाला मॅनेज होणारा माणूस नाही आहे आणि मला माहिती आहे माझ्यावर आज कोणत्या कोणत्या प्रकारे अन्याय होतोय, परंतु मी सर्व सहन करणारा माणूस आहे, कारण मी एक अल्पसंख्याक समाजाचा मारवाडी माणूस आहे आणि माझ्यावर इतका अन्याय होतोय आज येणे केने प्रकारे, कोण करतंय काय करतंय मला सर्व समजतंय, पण जेव्हा माझ्यावर अन्याय करणारा आणि माझ्या सहनशीलतेचा अंत होईल त्या दिवशी तालुक्या आणि महाराष्ट्राला समजेल की कोणाला त्रास देण्याचे नतीजे काय होतात. कारण एखादा मनुष्याला हे समजत नाही की आपण जे त्रास देतोय हे समोरच्यांना समजत नाही, परंतु हे लोकांना समजत नाही की चेला कधी गुरु होता, गुरुचा गुरु चेलाच होतो, समजले का? आणि मी एक शांततेचा मार्ग पत्करला होता, कारण मी ज्या पक्षात गेलो होतो त्या पक्षात पण माझ्यावर अन्याय झाला, माझ्यावर रेडा झाल्या, म्हणून मी शांतता पकडली होती. परंतु त्या शांततेतही माझ्यावर इतका अन्याय व्हायला लागला आहे आणि त्या जखमा फक्त मला माहिती आहे, कोण करतंय हे पण समजतंय. पण जेव्हा वेळ काढील हर पलचा हिसाब मला द्यावा लागेल. आणि मित्रांनो, मी तालुक्याच्या, जिल्ह्याच्या, महाराष्ट्राच्या लोकांना सांगतो, तालुक्याच्या राजकारणात कोणताच बदल होणार नाही, काहीच फरक पडणार नाही. परंतु हे कारण हे अंदरुनी जखमा देणारे आपल्या तालुक्यात एवढे लोक त्रासलेले आहे की हे जेव्हा वेळ काढील तेव्हा समजेल की गोरगरीब जनतेला त्रास दिलेला तर त्याचा विस्फोट कसा होतो आणि जसा अणुबॉम्ब फाटतो तसं आपल्या तालुक्याची राजकीय अणुबॉम्ब फुटतील, हेच मी आज आपल्याला सांगू इच्छितो.
ठीक आहे.